हॅलो नमस्कार, मी प्रतिभा तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मैत्रिणींनो, सध्या गौरी गणपतीचा सीझन आहे, तर गौरी गणपतीसाठी आपल्याला जे शोचे साहित्य लागतं तर ते आपण सध्या सुरुवात केलेलं आहे. ब्लाऊजचं तर आपण टाकणारच आहोत, पण ते सुद्धा थोडं थोडं अधूनमधून मी टाकत आहे. तर इथे पाहू शकता मी सुरुवातीला सिम्पल पेपर घेतलेला आहे आणि पाच इंच लांबी आणि एक इंच रुंदी असंच एक बॉक्स तयार केलेला आहे. आणि त्या बॉक्समध्ये मी इथं अशा प्रकारे पानाचा आकार दिलेला आहे. पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला पानाचा शेप देऊन कट करून घ्यायचा आहे. आणि आता हा पानाचा शेप आपण मेजरिंगसाठी करून घेतलेला आहे तयार. तर या हा शेप ठेवून आपल्याला इथं आपण एक कॅनव्हास पेपर आणि त्यानंतर मेन फॅब्रिक आणि त्यानंतर अस्तर असे सर्व आपण पानाची कटिंग करून घ्यायची आहे. तर आपल्याला एक जर कमळाचं फूल जर बनवायचं असेल तर इथे मी पाच वापरलेले आहेत पाकळ्या. तर हे पाहू शकता अशा प्रकारे एका फुलासाठी पाच पाकळ्या लागतात आणि दोन फुलासाठी दहा पाकळ्या लागतात. तर मी दहा पाकळ्याचं सर्व साहित्य कट करून घेतलेलं आहे आणि अशा प्रकारे आता आपल्याला हे ठेवून घ्यायचं आहे. अगोदर मेन जे फॅब्रिक आहे सिल्कचं ते ठेवलेलं आहे, त्यानंतर अस्तर आणि त्यावरती आपण जे कॅनव्हास घेतलेला आहे ते ठेवलेलं आहे. तर कॅनव्हास जर तुमच्याकडे उपलब्ध नसेल तर आपण जी शॉपिंग बॅग असती तर त्या शॉपिंग बॅगचासुद्धा इथे आपण उपयोग करू शकतो. त्यामुळं काय होईल, थोडासा थिकनेसपणा येईल, जे आपलं फूल जे बनवणार आहोत तर ते एकदम असं टाईट असं राहणार आहे. तर इथे आपण हे स्टिच करून घेतलेलं आहे थोड्याशा अंतरावरती आणि आता हे पलटी करून घ्यायचं आहे आपल्याला एखाद्या टोकाच्या वस्तूच्या साहाय्याने आपण हे पलटी करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर सर्व मी इथे ज्या आता आपल्या आपल्या पाकळ्या आहेत, एक एकदम छोटंसं असल्यामुळे थोडासा वेळ जाणार आहे पण होऊन जाईल आणि छान असा आकार आपला इथं पानाचा येणार आहे. आणि अशाच सर्व मी इथे आता पाकळ्या तयार करून घेणार आहे. तर सावकाश अशा आपल्या साकळ्या तयार सॉरी पाकळ्या तयार करून घ्यायच्या आहेत आणि एखाद्या टोकाच्याच वस्तूंनी इथं आपल्याला टोक काढून घ्यायचं आहे. तर अवघड जाते थोडंसं, परंतु वस्तू बनल्याच्या नंतर एकदम छान वाटणार आहे. आपलं जे कमळाचं फूल जे ब बनवून झाल्याच्या नंतर खूप सुंदर दिसणार. तर इथं पाहू शकताय पाच पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहे. सुरुवातीला एक पाकळीवरती ठेवली, त्यानंतर दुसरी आणि त्यानंतर तिसरी. तर इथे पाहू शकताय मधली पाकळी कशी ठेवली आहे आणि साईडच्या दोन पाकळ्या मी इथे कशा ठेवलेल्या आहेत आणि वरती मी इथे स्टिच करून घेत आहे. तर तुम्ही पाहू शकता कशा प्रकारे मी इथे स्टिच करत आहे. व्यवस्थित तुम्ही लक्ष देऊन पाहायचं आहे. बोलण्यापेक्षा मी सतत प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत असते, बोलण्यापेक्षा व्हिडिओमध्ये तुम्ही सतत पाहत राहा. व्हिडिओ व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. तुम्ही थोडा जरी व्हिडिओ स्किप केला ना तर तुम्हाला पुढची जी प्रोसेस आहे ती थोडीशी अवघड जाणार आहे.
तर त्यामुळे व्हिडिओज कुठेही स्किप करू नका, व्यवस्थित व्हिडिओ पहा. आणि तुमच्या सोयीसाठी मी व्हिडिओ एकदम कमीत कमी छोटे बनवण्याचा प्रयत्न करते, पण तरी डिटेलमध्ये दाखवायचं म्हटल्यावर थोडासा मोठा होतो. तर पाहू शकता इथे मी सर्व पाकळ्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि एकदम सुंदर असं कमळाचं फूल, अर्धं कमळाचं फूल आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर हे पहा, इथे मी लेस अटॅच करून घेत आहे. लेस तुम्ही इथे दुसरी वापरू शकता, म्हणजे इथे मी नागमोडी अशी आकाराची घेतलेली आहे, प्लेनसुद्धा इथे चालते, पण जास्त अशी ब्रॉड नको आहे, छोटी. तर इथे लेस आपण कट करून घेतलेली आहे एका पाकळीला लावून. त्यानंतर कट करूनच घ्यायची आहे, डायरेक्ट लेस घ्यायची नाही. तर एक पाकळी लावल्याच्या नंतर लेस कट केलेली आहे आणि नंतर आता इथे दुसरी पाकळी मी अटॅच करत आहे, लेस लावत आहे. तर एकदम सावकाश असं सांगण्याचा प्रयत्न करते, डिटेलमध्ये समजावून सांगण्याचा मी प्रयत्न करतच असते. तरी तुम्हाला काही समजत नसेल तर तुम्ही तसं कमेंट करू शकता मला, किंवा त्यानंतर तुम्हाला कुठला व्हिडिओ बघण्याची इच्छा इच्छा आहे ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगू शकता. ब्लाऊजचे व्हिडिओज किंवा दुसरे वेगळं असं काही शोचं, आता सध्या गौरी गणपतीमुळे ते सुद्धा तुम्ही मला सांगू शकता कमेंट करून. तर त्याचंसुद्धा तुमची पूर्तता करण्याचा मी जास्तीत जास्त प्रयत्न करेन. तर मैत्रिणींनो, या अगोदर मी कमळाच्या फुलाचं जे आसन आहे इथे साईडला मी फोटो टाकते, त्याचासुद्धा खूप छान व्हिडिओ बनवलेला आहे. तर ते फूल जे आहे कमळाचं, तर ते जे आहे ते गौरीपुढं गणपतीपुढं खूप छान दिसतं. तिथं समई ठेवण्यासाठी किंवा आपला जो कळस असतो तांब्या तर ते ठेवण्यासाठी किंवा आपली छोटीशी एखादी मूर्ती ठेवण्यासाठी गौरीपुढं खूप सुंदर दिसतं. तर ते सुद्धा मी बनवलेलं आहे आणि ऑनलाईन ते खूप महाग भेटतं, पण घरच्या घरी तुमच्याकडे एखादा ब्लाऊज पीस वगैरे असेल तर त्यातून तुम्ही घरच्या घरी बनवू शकता. तर तो जर व्हिडिओ पाहिला नसेल तर तो सुद्धा व्हिडिओ, हा व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तो पाहायला विसरू नका. तुमच्या खरंच म्हणजे घरी बसल्या बसल्या काहीतरी उपयोगाला येईल थोडा तरी, मग तो सुद्धा पाहून घ्या. तर मैत्रिणींनो, हे पहा, अशा प्रकारे कमळाचं फुलाच्या मी बोलत बोलत आपल्या हे जे लेस आहे ते बऱ्यापैकी अटॅच झालेले आहे. दोन्ही पाकळ्यांना अगोदर लावून घ्यायचे आहेत साईडच्या आणि त्यानंतर मधल्या पाकळीला आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. कारण काय होतं, दोन्ही पाकळ्या लावल्याच्या नंतर मधली जी पाकळी आहे तर ते पाकळीचं जे लेस अर्धवट आपण कट केलेली आहे तर ती पूर्ण झाकून जाते. तर अशा प्रकारे मैत्रिणींनो आपलं जे कमळाचं फूल आहे तर ते तयार झालेलं आहे, पाहू शकता. आता हे इथे लेस पूर्ण झाल्यावरती बघा एकदम असं जे कमळाचं फूल दाखवतात ना तर तशा प्रकारे चित्रात दाखवल्याप्रकारे दिसते. हे पहा किती सुंदर दिसत आहे. तर याच्यावरती आणखी बरंच काही करायचं राहिलेलं आहे, पुढं व्हिडिओ पाहत राहा.
तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर हे पहा, इथे मी अटॅच करत आहे हँगिंगसाठी. तर आपल्याला वॉल हँगिंग कमळाची फुलं बनवत आहोत. तर वॉलसाठी भिंतीच्या साय भिंतीवरती लावण्यासाठी तर इथं मी हँगिंगसाठी एक छोटंसं नॉट घेतलेला आहे आणि वरती अटॅच करून घेतलेले आहे. कुणी कुणी खालच्या साईडला अटॅच करतं, पण मी वरच्या साईडला अटॅच केलेलं आहे. तर ते कमळाची जी पानं आहे ते पाकळ्या वरच्या साईडला येणार आहेत. आणि इथे मी खालच्या शोसाठी मोती अटॅच करून घेतलेले आहेत आणि थोडेसे गोंडे होते माझ्याकडं, तर येलो कलरचे गोंडे वापरलेले आहेत, पिवळ्या कलरचे. आणि मी इथे जर हे गोंडे नसतील तर तुमच्याकडं फक्त मोती जरी लावले तर खूप सुंदर दिसणार आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे मी अटॅच करून घेतलेले आहेत. आणि इथं आता आतमध्ये रेषा मारून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर त्यासाठी मी पिवळ्या कलरचा दोरा वापरलेला आहे. त्यामुळे काय होणार आहे, आपण आतमध्ये जी डिझाईन क्रिएट करतोय तर ती उठून दिसणार आहे. तर पाहू शकताय तीन तीन रेषा मारत आहे, एक मधली रेष मोठी आणि साईडच्या दोन छोट्या छोट्या, असे डबल डबल रेषा मी मारून घेत आहे. आता हे रेषा मारून झाल्याच्या नंतर तुम्हाला हवा असेल तर इथे छोटे छोटे मणी, गोल्डन कलरचे मणी तुम्ही लावू शकता. पण माझ्याकडे वेळ एवढा नव्हता, सध्या जरा घाई आहे कामाची, म्हणून मी थोडंसं हे केले. पण वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही डेकोरेट करू शकता. इथे छोटे छोटे कुंदन वगैरे असतील, बरेच आपल्याकडं निघालेले असतात ब्लाऊजचे, साडीचे कुंदन, तर ते सु कुंदनसुद्धा इथे लावू शकता किंवा मणी लावू शकता तुम्ही. असं बऱ्यापैकी काहीही डेकोरेशन करू शकता. तर मैत्रिणींनो, आपलं हे कमळाचं फूल तयार झालेलं आहे. असे मी दोन कमळाची फुलं तयार करून घेतलेले आहेत. आणि इथं मी गुलाबी कलरचा कपडा वापरलेला आहे. तुम्हाला लाल वापरू शकता तुम्ही इथं, किंवा गुलाबी वापरू शकता, किंवा व्हाईट पण कमळाची फुलं तयार करू शकता, तुमची इच्छा. तर झालेलं आहे तयार. तर हे कमळाचं फूल कसं वाटते मला हे कमेंटमध्ये सांगायला मैत्रिणींनो नक्कीच विसरू नका. जर व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींसोबत शेअर करा आणि व्हिडिओला लाईक नक्कीच करायला विसरू नका. तुमच्या एका लाईकमुळं मला नवीन व्हिडिओ बनवायला आणखीन उत्साह येतो, प्रोत्साहित होते. तर मी इथे दोन कमळाची फुलं बनवलेले आहेत. आणि हो, न जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल, असेच छान छान व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ असेच पाहत राहा, बनवत राहा. चला तर मग भेटूया अशाच एका आणखी छानशा व्हिडिओमध्ये. हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद.